तर नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला.
नमस्कार बल्ले बल्ले
काय झालं डान्स करायला?
बल्ले बल्ले अह अह
तर या व्हिडिओमध्ये खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे तुम्हाला. हे का डान्स करते ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते कळेल तुम्हाला.
सांगा की लवकर.
काय सांगा की लवकर?
सांगा की.
काय सांगायचं आता?
सरप्राईज काय आहे ती?
तर सरप्राईज सांगायचं आहे मॅडमला. इतकी उताबावळी व्हायला लागली डान्स करून करून उतावळी.
मग टन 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 आदरची बातमी आणि तुम्ही डान्स करा, तुम्ही डान्स करा आणि सांगा की.
करणार, शेवट करणार आहे मी.
बर.
हम्म तर व्हिडिओ आपण एवढे दिवस तुम्ही सपोर्ट करत राहिला मित्रांनो, तर त्या व्हिडिओ तुम्ही जी बघत होता त्याचं फळ आज आपल्याला मिळणार आहे, मिळालेलं आहे. तर फळ म्हणजे की आपलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे पहिलं. तर हे ऐकून तुम्हाला म्हणजे आनंद झालेला असेल मित्रांनो. तर म्हणजे
कारण की तुमच्या सपोर्टमुळेच आज आमच्या प्रयत्नांना फळ भेटले. तर असंच पुढे पण सपोर्ट करत राहा.
तर कंप्लीट दोन महिने झाला आपली फाईल ॲक्सेप्ट झाली, तिथून मॉनिटाईज झालं. तर मागच्या महिन्यातच पेमेंट निघणार होतं आपलं, पण ती तीन तारखेनंतर जी म्हणजे त्यांची अर्निंग ही असते ती कॅटेगरी आपली थोडी कमी होती, पण चार तारखेला झाली. एक दिवस लेट झाल्यामुळे एक महिना थांबायला लागला. तर मग कसं का असं देवानं आपल्याला तिथपर्यंत नेलं आणि तिथून पुढेही प्रतिसाद दिला आणि तुम्ही सपोर्ट केला, यामुळे आपण इथपर्यंत आलेलो मित्रांनो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच म्हणजे की कोण अजूनही यूट्यूबर असतील तर त्यांनी हार मानू नका. माझ्यावर संकट इतकी आलती, काही जणांना मला मॉनिटाईज करायला पण अडवलेलं आहे की माहिती सांगत नव्हते कोण काय कुठं गावाला याव त्याव कोण कुठं काय पण सांगायचं, पण मी कधी हार मानते नाही. संपूर्ण जी कॅटेगरी असती, जी प्रोसेसिंग असते ती जी करण्याची एकट्याने केली,
आणि <clears throat> तुम्हाला जर मदत पाहिजे असेल यूट्यूब संदर्भात तर तुम्ही ह्यांना यूट्यूबवरती मेसेज करू शकता आणि यांच्या इंस्टाग्रामवर पण I D आहे, त्याच्यावर तुम्ही पर्सनल मेसेज करू शकता. तिथं ह्यांच्या परीने जितकं होईल तितकं तुम्हाला सपोर्ट करेल, कारण की जे आम्हाला प्रॉब्लेम आले ते तुम्हाला येऊ नये म्हणून सांगायचं एवढंच तात्पर्य.
सपोर्ट करणार. कारण की आमच्यावर इतके मोठे संकट येऊन गेलेले आहेत मित्रांनो, ते सांगण्यासारखे पण नाही. कुणी सुद्धा मदत केलेली नाही आम्हाला. आणि आजपर्यंत जी एक आठ ते नऊ महिन्याखाली आपली जे चॅनल होता ती अशा पद्धतीने होता की त्यांना असं वाटायचं की ह्यांच्या हातनं काहीच होत नाही, ह्यांनी हाय असं नुसते व्हिडिओ करत राहणार, ह्यांनी कधीच पुढे जाणार नाहीत, असे काही लोक पण होती. पण एक एक रात्री मी विचार केला की त्यांना जमतंय, मला का जमत नाही, असं तसं याव त्याव.
हार कसलीच मानली नाही मित्रांनो मी. जसं व्हिडिओ जमत्याल तसं करत राहिलो आणि तुम्ही त्यावर सपोर्ट करत राहिला. पण त्यांना दाखवून द्यायचं होतं मला की मी पण काहीतरी करू शकतो. आवर्जून आपल्याला त्या व्यक्तींची कुठल्या नावं घ्यायची नाहीत की कोणाला बदनाम करायचं नाही काय नाही. त्यांच्या जागी ती योग्य असतील, आपल्या जागी आपण योग्य राहायचं मित्रांनो. पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जे माझ्यावर संकट आले ते तुमच्यावर कोणावर यूट्यूबवर जे असतील ना त्यांच्यावर कोणावर पण एकावर पण येऊन देणार नाही मी. तुम्ही फक्त
तुम्हाला वाटेल आमचे सबस्क्राईब कमी आहेत, आम्हाला कुठं पेमेंट पुढे, असं सुद्धा नाही. आमचे पण सबस्क्राईब लई कमी होते, आता वाढायला लागले तर आता सहा हजार किती तर झाले तर मला काय नेमकं माहित नाही किती झाले, कारण ह्याच्या मोबाईलमध्ये सगळं असते, मला पण त्यातलं काही कळत नाही, झिरोच नॉलेज आहे मला युट्यूबचं. पण ज्याला कोणाला माहिती पाहिजे असेल त्यांनी खरंच ह्यांना सांगा. तुम्हाला वाटलं हां ह्यांनी का आम्हाला सांगतील, कारण आमच्यावर जे आले संकट ते तुमच्यावर येऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.
ज्या वेळेला माझे तीन हजार सबस्क्राईब होते होते त्यावेळेला मी I D monetise केलेली होती. पण तीन हा नऊ महिन्याखाली तीन हजार सबस्क्राईब होते. तीन हजार सबस्क्राईबच्या आज साडेसहा हजार कंप्लीट होत आलेले नऊ ते आठ ते नऊ महिन्यामध्ये. आता हे नवीन महिना सुरू झाला म्हणजे सात ते आठ महिन्यामध्ये. तर एवढ्या कमी कालावधीमध्ये आपण एवढं स्पीडनं चाललो तर तिथे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे चाललेलो आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढं म्हणजे जी व्हिडिओ बघते ती त्यांनाही सांगण्याचं तात्पर्य आपण कॉमेडी मार्फत ही ती जग लय मोठा आहे मित्रांनो. आणि ह्या जगामध्ये ही पाची बोटं ती सारखी नाही ती. कधीसुद्धा कोणावर विश्वास ठेवू नये. आपण जे करतो आपण जी बघतो तीच खरं मानाचं गपचे बसायचं. ह्या आणि बाकीचं जे मिळतं ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडून द्यायचं.
आणि जे असं अडवणारे भुकणारे त्याला भुकू द्या, आपण आपले प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न काय सोडायचे नाही.
हम्म
ते एक ना एक दिवशी फळ. मी पण म्हणत होते ह्याला जाऊ द्या आपल्याला काय होणार आहे उगाच कशाला, पण ह्याने म्हणायचे हार मानू नको, बघ तू एक ना एक दिवस येईल. आणि नवीन वर्षाची ती गुड न्यूज मला कळाली.
तर म्हणजे मी ह्या पण पंधरा दिवस झालं काय ज्या वेळेला आपले डॉलर कंप्लीट झाले ते तर डॉलर कंप्लीट झाल्यानंतरही की म्हणजे त्यांची कॅटेगरी जी असती ती पूर्ण झाल्यानंतर बँक ॲड केली. बँक ॲड केल्यानंतर ज्या वेळेला त्यांच्यामार्फत गुगल ॲडसेन्स मार्फत ट्रान्झॅक्शन झालं, ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर जी प्रोसेसिंग बँकेची असते म्हणजे आपल्याला जी पेमेंट येतं ना तर ती बाहेर डॉलर बाहेर देशात नाही येतं, ते डॉलरवर पेमेंट येतं. पण ती आपल्या इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करायला ती वेळ लागतं आणि मग बँकेत ट्रान्सफर होतं. बँकेमार्फतही काही जण म्हणले मला आपोआप होत असते, तसं काय सुद्धा नाही. ते बँकेची पण नियम आता नवीन चालू केलेली आहे ती. कोणीसुद्धा तसं भरोश्यावर राहू नका. बँक ॲड केली ना तर ते बँकेची प्रोसेस जर का तुम्ही प्रायव्हेट खाजगी बँक जर का जोडली ना तर ती खाजगी बँक जोडल्यानंतर त्यांचा साडेतीन रुपये टक्का व्याज म्हणजे कटिंग आहे बाहेर देशातनं पैसे आपल्या ह्याच्यात कन्वर्ट करायला. पण ज्या वेळेला सरकारी बँक आपण जोडेल त्यावेळेला त्यांचे कमी टक्क्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे झिरो व्हॅल्यू थोडक्यात आपल्या भाषेमध्ये, तर ते आपल्या अकाउंटवर ट्रान्सफर होतात.
तर ती मला माहीत नव्हतं. मी त्याच्यात पंधरा दिवस अजून वायपट घालवले की म्हणजे आपाप पडतील म्हणून.
आपोआप पडते म्हणून.
बँकेत इतक्या चकरा मारल्या तर ती बँकेची साहेब म्हणली मला अकाउंट पडून जाईल. पहिल्या दिवशी गेल्यावर दुसरे तीन दिवसांनी गेलो अकाउंटवर पडून जाईल. परत नऊ दिवसांनी गेलो तिथून पुढं तर अकाउंटवर पडून जाईल म्हणले.
त्याचा एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरून द्यावा लागतो, तेव्हा आपल्या अकाउंटवर पैसे पडतात.
मग मग त्यावेळेला मी एक जणाला विचारलं असा असं प्रॉब्लेम झाला आहे ते. मग ते ते सांगितलं मला त्यानं असा असं फॉर्म आहे का बघ तिथं. म्हणजे बँकेतच आमच्या इथला एक माझा मित्र आहे, तर त्यानं सांगितलं बँकेमार्फत एक फॉर्म असतं, ती फॉर्म भरून टाक, तुझं काम होऊन जाईल. तिथं गेल्यानंतर डायरेक्ट मग माझं आधी डोकं हल्लेलं होतं. डायरेक्ट मॅनेजरच्या कॅबिनमध्ये शिरलो, ह्याला त्याला न विचारता. म्हणलं हे असा असा प्रॉब्लेम आहे, मी कंप्लीट पाच ते सात हेलपाट घातलेले आहेत म्हणलं, तुम्ही कॅमेरा पण मध्ये बघू शकता, तुम्ही डायरेक्ट इग्नोर करू नका म्हणलं. आणि मग त्या वेळ व्यक्तीनं मला आधी डायरेक्ट म्हणजे सोलापूरला जायला सांगितलेलं, सोलापूर मार्फत तुमचं काम होऊन जाईल, आमची ही तालुका वाईज ब्रँच आहे, तुम्हाला जिल्हा वाईज ब्रँचेत जायला लागेल. मी त्याला अंगचंच खोटं बोलून सांगितलं. मग आमचा पाहुण्याला तिथं पाठवलेलं म्हणलं, पण त्या व्यक्तीने तिथनं सांगितलं की तुमच्या हा इथं होऊन जायतंय. मग तसं इथं सांगितल्यानंतर ह्यानं विचार केला. मी डायरेक्ट मॅनेजरच्या कॅबिनमध्ये गेल्यानंतर त्यावेळेला सांगितले, तक्रार दिली, ह्या ह्या माणसानं मला एवढे एवढे दिवस झालं नादी लावले, यापुढे नादी लावेल म्हणून मी डायरेक्ट तुमच्याकडे आलोय. हे जे ऑप्शन होणार आहे का खातं बंद करून टाकू?
बँकेतल्या माणसं पण लय नाद लावतात बरं का, म्हणून तिथं बोलणारा माणूस लागते.
हम्म.
खडकावून एकदा बोललं ना आपली पेमेंट बघा कशी पडते. तसं याने बोलले दुसऱ्या दिवशी तर खात्यात पैसे पडले बघा आपले.
पण मग त्यावेळेलाच त्या साहेबांना म्हणले असा असा फॉर्म लेखी तुम्ही लिहून द्या. मग मी आधार कार्डची, पॅन कार्डची, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, आणि माझं ट्रान्झॅक्शन भरपूर असतं ना, म्हणजे कामाचे व्यवहार असं बँकेचे हप्ते वगैरे ते सर्व माझ्या म्हणजे जे लोनचे हे ते ते सगळं बँकेच्या अकाउंटवर जातं, त्यामुळं उलाढाल भरपूर आहे, बँकेचा फायदा आहे त्यात माझ्या उलाढालमुळं. मग त्यांनी सगळं बघितल्यानंतर त्यांनी म्हणजे सगळं मॅनेजरनं स्वतः हो भरून करून दिलेलं आहे मला. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की म्हणजे जी माझ्यावर संकट आलं ते तुम्हाला सांगितलं, तुमचा म्हणजे जादा वेळ काय घेणार नाही, पण जे आपण पुढचा व्हिडिओ करणार आहे आता त्या म्हणजे अजून एक मी नवीन I D open करणार आहे, तर त्यावर फक्त जे म्हणजे यूट्यूबर आहेत तर त्यासाठी ते I D असणार आहे. यूट्यूबचे म्हणजे व्हिडिओ कसे पाळायचे किंवा कसं चालू करायचं यूट्यूब चॅनल आणि कसं ग्रो होत जायचं, यूट्यूब चॅनल सुरू करण्यापासून पेमेंट येईपर्यंत. आता मला ह्याच्यातली शंभर टक्के माहिती नाही, पण साठ टक्के तर झाले. आणि यूट्यूबवर आपण सर्च करायला गेलो की संपूर्ण हिंदीमध्ये माहिती सांगते ती, मग ती आपण मराठीमध्ये सांगणार मी इथून पुढं.
<laughs> मराठीमध्ये.
ती पण मराठी म्हणजे आपल्याला जेवढं मला जमतं तेवढं सांगणार, म्हणजे म्हणजे एखाद्याला मदत यूट्यूबर जे आहेत त्यांना मदत करणं हेतूसाठी आपल्याला पेमेंटसाठी तर ही चॅनल आहे, त्याच्यात काय वाद नाही, पण मदतीसाठी आपण दुसरा चॅनल ओपन करणार आहे. कारण की
कारण की लय संकट आले आमच्यावर, प्रमाणाच्या बाहेर सांगता येत नाही इतके संकट आले. ते संकट आपल्या व्यक्तीवर येऊ नये, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुमच्या सपोर्टमुळेच आज पेमेंट आपल्या हातात आलेले आहे. त्याच्यामुळं आमचाही प्रयत्न राहील की तुम्हालाही कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊ नये.
हम्म तर म्हणजे तुम्हाला पेमेंट किती आलं का आलं हे जे उत्सुकता लागलं असेल तर पेमेंट म्हणजे असं ह्याच्यामध्ये सांगता येत नसतं, यूट्यूबचे काही नियम असतात ते.
सांग.
आणि भरपूर जणांचं म्हणजे मी व्हिडिओ पण बघितलेले की पेमेंट सांगू शकत नाहीत. आता आपण डायरेक्ट सांगितलं तर आय डीला काय प्रॉब्लेम येईल मित्रांनो, त्यामुळे यूट्यूबचं पेमेंट डायरेक्ट सांगता येणार नाही. पण तुम्हाला मी एक पासवर्डमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आत्ताच्या सिच्युएशनला एक फाय जी मोबाईल खरेदी करू शकतो आपण, फाय जी एवढं पेमेंट आलेलं आहे. फोर जी नाही काय, फाय जी खरेदी करू शकतो एवढं पेमेंट आलेलं आहे आपलं, ते पण पहिलं. इथून पुढे तुम्ही सपोर्ट करत राहा मित्रांनो. तुम्ही जी सपोर्ट करता त्याचं म्हणजे एक प्रकारने आम्हाला एक आशीर आशीर्वाद रूपात एक प्रेम भेटतं आणि अजूनही म्हणजे व्हिडिओ करण्याची ऊर्जा निर्माण होते आमच्यात. आणि अजूनही तुम्हाला म्हणजे कसल्या आधारितवर कॉमेडी म्हणा किंवा आम्ही भांडण करतो भांडण करतो मग ते काय खरं खरं नसतेच काय, ती व्हिडिओ पुरतीच असते ती. कारण की लोकांना आजकाल काय काय जणाला आहे ना, तुम्हाला नाही काय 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 जणाला वाटोळ झालेला आधी आवडते भांडण झाली ती. आणि यूट्यूबवर शंभर टक्क्यातले ऐंशी टक्के लोक तशी व्हिडिओ बघायला लागले ती. मग त्यामुळं ज्या वेळेला I D date जाते, डेट म्हणजे डाऊन व्हायला सुरू होते हळूहळू, व्ह्यूज कमी यायला सुरू होते ना, त्यावेळेला ती गरजेचं असते की व्हिडिओ एखादा पळण्यासारखा, भांडणचा, मारामारीचा, रडलेला, काहीतरी केलेला, बोललेला टाकणं गरजेचं असतं. तर म्हणजे व्हिडिओ आता लेस मोठा होत जाईल मित्रांनो. तुम्हाला इथून पुढेही अजूनही कसल्या पद्धतीची मदत लागली व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा आपलं फेसबुक पण पेज आहे, इंस्टा पण पेज आहे. आपण मोजवर आधी काम करत होतो पण त्या ॲप्लिकेशन इतकं फ्रॉड व्हायला लागले की परमानाच्या बाहेर. पण सध्या तर आपण इंस्टा, फेसबुक आणि यूट्यूब या तिन्हीवर इतका चांगला फोकस दिला आहे ना, भरपूर चांगला. तर तिन्हीवर पण तुम्ही सूरज सातपुते जरी नाव टाकलं तरी तुम्हाला माझ्या I D भेटून जाईल. आणि यूट्यूबवर सूरज सातपुते ब्लॉग आहे आणि इंस्टावर सूरज सातपुते आणि फेसबुकवर पण सूरज सातपुते आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात आपले मित्रांनो नक्की कमेंट करून सांगत जावा.
आणि जे कोणी आहेत नवीन आहे ते सबस्क्राईब करू ना. टास्क करता म्हणलं होतं की
बस का डान्स, आता आनंद आपला आतून असतो, वर्ण दाखवून का उपयोग आहे माणसाला.
<laughs> अहो वरनं बी दाखवायचा असतो, आतनं बी दाखवायचा असतो.
तर हम्म तर मित्रांनो म्हणजे भरपूर जणांनी काय काय जणांनी म्हणजे इंस्टावर आपले सॉरी यूट्यूबवरच कमेंट करते ती, दादा तुम्ही कुठला आहे काय. तर आम्ही पूर्ण पंढरपूरमधला सिटीमधलाच आहे मित्रांनो. जर कोण आपल्या यूट्यूब चॅनलमधलं आलं जरी भेटायचं जरी म्हणलं तर त्यावेळेलाच तुम्ही एक तुमचा नंबर टाका कमेंटद्वारे किंवा दादा बोलायचं आहे असं किंवा भेटायचं असं एक कमेंट करा, तर नक्की मी तुम्हाला माझा नंबर किंवा ॲड्रेस देईल. <coughs> नाहीतर तुम्हाला वाटत बाबा आम्ही मेसेज टाकला आणि दादा भेटले नाही तीन इकडे आणि तिकडे म्हणून कारण सांगितली, तसं कधीसुद्धा होणार नाही मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला आपला नक्की कमेंट करून सांगा. जे कोण आपल्या यूट्यूबवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओबरोबर. घेऊन छोटासा ब्रेक. Bye bye, नमस्कार.
नमस्कार, बाय बाय.